शहाणपण. राजे हो, मग ते काहीतरी सांगायला लागले की मला शिंदे साहेब असं झालं, तसं झालं, मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं. जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं. एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठेतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. हे मात्र बरोबर आहे त्यांचं, हे ते वाक्य बरोबर आहे त्यांचं. दादा हो, अडीच वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला. मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही, कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या. साधारणतः अडीच वर्षाचा कार्यकाल उद्धव साहेबांना मिळाला. फेक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह सारखा गोंडस शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात, त्या देवेंद्र फडणवीसांनी खरं तर फेक नॅरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांनी अनेक नॅरेटिव्ह इथं सेट करण्याचा प्रयत्न केला. त्या देवेंद्र फडणवीसांनी इथे एक त्यांच्या लावारीस पेड ट्रोलर्स आणि भक्तुल्यांनी पंचवीस पैशाच्या हिशोबाने जे मेसेज करतात, त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते. एक नरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघा, की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही, उद्धव साहेब कुणाला भेटले नाही. उद्धव साहेबांचा काळ कोणता? उद्धव साहेबांचा काळ होता वीस एकवीस बावीसचे पाच सहा महिने. या वीस एकवीस या दोन वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही, फक्त महाराष्ट्र नाही, फक्त भारत नाही, अख्खं जग कोरोनाशी झुंज देत होतं. ज्या कोरोना काळामध्ये संबंध जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते की कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल, दहा सेकंद हात धुत राहा, तीस सेकंद हात धुत राहा, हम्म डेटॉलने सतत सतत हात धुत राहा, तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका. शक्य तेवढं तुम्ही तुमचं काम घरातून करा, शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा. हे तीनच नियम होते ना. हीच गोष्ट मोदी सुद्धा सांगत होते ना. बावीस जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यूचं पालन सबंध राज्याने आणि देशाने केलं होतं. कशासाठी? की कुणीही घराबाहेर पडायचं नाही. अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या, है ना बाई? आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते बाई भरायला. हा, चार चार लेकरांची शाळा असतील, मोबाईल एकच असायचा, तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या ना बाई. आपण लेकरं मोबाईलवर शिकवले. दोन वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन केल्या, ऑनलाईन लोक बोलायची, नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते. अशा सगळ्या काळामध्ये या राज्याची काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी, आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी.
या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे, ते सरकार काँग्रेसचं नाही, ते सरकार आमचं नाहीये. पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे, ते उद्धव सरकारचं झालेलं आहे. दोन वर्ष हा माणूस अहोरात्र काम करत होता. आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या ऑनलाईन येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे, असं करा तसं करा, भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या, इथपर्यंत सांगायचे ते की बघा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका, कडधान्य वापरा, डाळी वापरा, त्याच्यात प्रोटीन असतं, त्याच्याने तुम्हाला ताकद मिळेल, मोड आलेली धान्य खा. किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे. एवढं बारकाईनं आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं. कोरोना संपला, पुढे काय झालं? पुढे उद्धव साहेब आजारी पडले. आजारपण इतकं भयंकर होतं, मणक्याचा आजार जडला, शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता, माणूस मृत्यूशय्येवर गेला. मृत्यूच्या दाढेमध्ये उद्धव साहेब होते. आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या, त्यांच्या डोळ्यात पाहून आपला नवरा, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू मृत्यूच्या दाढेमध्ये आहे. आपली दोन लेकरं पंखाखाली घेऊन ती माऊली टुकूर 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 त्या आयसीयूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे, आपला नवरा जगेल की वाचेल. तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्तेचं काय होईल, मुख्यमंत्री पदाचं काय होईल, त्या खुर्चीचं काय होईल. कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे, फरक आहे दोघींमध्ये. त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल, आपल्या सौभाग्याचं काय होईल, आपला नवरा आजारी आहे, तो मृत्यूच्या दाढेत आहे, तो मृत्यूशय्येवर झोपलेला आहे, काय करावं. पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे, उद्धव साहेबांकडे काय होतं, मुख्यमंत्री पद होतं. काय करायचं या मुख्यमंत्री पदाचं? मग त्यांनी जवळची काही माणसं बोलावले, काय करावं काय नाही. मग एका माणसावर नजर गेली. माणूस आला होता पोट भरायला म्हणून मुंबईत आला होता. आधी पोट भरण्यासाठी रिक्षा चालवत होता. रिक्षा चालवणं एक चांगली गोष्ट आहे, ती कष्टाची गोष्ट आहे, कारण रिक्षा चालवायला सुद्धा प्रचंड कष्ट लागतात आणि कुठलंही काम कमी जास्त नसतं, प्रत्येक कामाचा एक मोठा सन्मान असतो. मग ते शिवसेनेच्या शाखेवर यायला लागले. बघता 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 शिवसैनिक झाले, शाखा प्रमुख झाले. शाखा प्रमुख झाल्यानंतर मग हळूहळू विभाग प्रमुख झाले, मग नगरसेवक झाले, मग महापौर झाले, गटनेते झाले, आमदार झाले, मग नगर विकास मंत्री झाले. आणि करता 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 उद्धव साहेबांचा स्वभाव भोळा, साधा सरळ माणूस. आणि मग काय करायचं? तर मग आदित्य दादांनी, वहिनींनी, सगळ्यांनी ठरवलं की चला आपल्या घरातला माणूस आहे, आपल्या हातचे चहा पोहे खाल्ले, मासाहेब मातोश्री मीनाताई ठाकरेंच्या हातचे चहा पोहे खाल्लेले आहेत, तर चला विश्वास टाकूया मी या माणसावर. आणि एक कागद सही करून दिला की राज्याचा कारभार करण्यासाठी कुणीतरी एक प्रतिनिधी पाहिजे, एक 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 नेता, एक गटनेता म्हणून तो गटनेत्याचा कागद दिला.
खरंच हलक्यात घेतलं उद्धव साहेबांनी. उद्धव साहेबांना त्याचे काय म्हणजे हेच नव्हतं की असं काही पुढे होऊ शकतंय. तो कागद दिला, साहेब आजारी आहेत, ते मृत्यूशी झुंज देत आहेत आणि त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन देवेंद्र फडणवीसांनी फूस लावली आणि एकनाथ शिंदेंना ज्यांनी आम्ही हलक्यात घेतलं होतं त्या एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली. समोरासमोर भिडला असतात, लढला असतात तर निश्चितपणे तुम्हाला सुषमा अंधारेचा आडनाव अंधारे असला तरी सुषमा अंधारे तुम्हाला दिवसा उजेड दाखवायला तयार आहे. लय हिंमत असेल ना तुमची तर रडण्याची नाटकं करू नका, इमोशनल ड्रामे करू नका, बायका पुढे करून इमोशनल ड्रामे आणि रडणं बंद करा. एका मंचावर या, समोरासमोर डायस टाका आणि तुम्ही सांगायचं आणि मीही सांगायचं की तुम्ही काय काम केलं राज्यासाठी, काय काम केलं तुम्ही पाचोऱ्यासाठी, काय लेकीबाळींची सुरक्षा केली. अरे बदलापूरच्या त्या प्रकरणानंतर पुन्हा सतरा घटना घडल्या. सतरा ठिकाणी कुठं नऊ वर्षाचं लेकरू, कुठं पाच वर्षाचं लेकरू, कुठं चार वर्षाचं लेकरू बलात्कार शब्द वापरू वाटत नाही या लेकरांच्यासाठी. त्या परभणी जिल्ह्यात पाथरी तालुक्यातल्या सोनपेठमध्ये तीन वर्षाचं बाळ बालवाडी शिकणार, तीन वर्षाचं बाळ सांगतंय, माऊ माऊ ते शिक्षक जे आहेत ना ते सर आहेत ना माऊ, शाळेच्या मागे माऊ कर्दळी आहे माऊ, त्या कर्दळीची पानं तोडून आणली आणि त्यांनी खाली अंतरली आणि त्याच्यावर माऊ. लाज वाटत नाही तुम्हाला? आणि यांच्यात काय बोलावं या लोकांबद्दल? यांच्या शोपीस बाहुल्या बसलेल्या महिला आयोगामध्ये शोपीस बाहुल्या म्हणून काम करणाऱ्या सोयीस्करवादाच्या धनी असणाऱ्या यांच्या महिला कार्यकर्त्या या प्रश्नांवर काही बोलत नाही, चकार शब्द काढत नाहीत, नुसतं टुकू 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 टुकू. हा, अशाला प्रश्न सुटत नाही. उगाच अंगावर जपानी पांघरलेली महागडी साडी नेसून, स्वदेशी आंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा मारून, केसात इंग्लंडचं बक्कल खुपसून आणि टांझानियाची टिकली माथेवर लावून, ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून, ब्राझील अंगण्या उंच उंच चपला पायात घालून महिला मुक्तीवर बोलतात, महिलेच्या प्रश्नावर. इकडे या कापसाच्या रानात पळाट्यामध्ये कापूस वेचा, कंबर कशी भरून येते ती बघा. या जरा सोयाबीनच्या रानात आणि बघा सोयाबीन काढणीचं काय होतंय ते, आणि मग कशी स्किन राबते आणि मग कसं कळतंय ते कष्ट करणं काय असतंय ते. तुम्ही आम्हाला शानपण सांगता. महाराष्ट्र सगळा रसातळाला नेला, सगळे उद्योग तुम्ही कंगाल भूक कंगाल करून टाकलं महाराष्ट्राला. इथे सगळे गुन्हेगारी आणि दहशत माजवून टाकली आणि नुसती नुसती जाहिरात.
माऊली बाबा बसतो काही बसून नाही राहिले बच्चे.
टीव्ही लावली की जाहिरात, टीव्ही लावली की एक बाई येते, छोटासा मोबाईल दाखवते, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये साडी घ्यायला दिली, माझा भाऊ मुख्यमंत्री. जाहिरात. जणू ह्याच्या आधी तिला लुगडच नव्हतं. काय धंदा, काय बोलणं! अरे किती पानसटपणा कराल, किती पानसटपणा कराल, किती जाहिराती कराल. वारंवार सांगते माया हो, ऍडव्हर्टाईज कुणाची असते माय? आपण एवढ्या टीव्ही लावतो माय, आपण मोबाईल.